डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा पूर्णाकृती पुतळा बसविणे आणि सौंदर्यीकरण कामात दिरंगाई प्रकरणी जनहित याचिका दाखल. गेल्या 10 वर्षापासून कारंजा शहरात मध्यभागी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पुतळा बसविण्यासाठी ब्याच समाज सेवकांनी नगर परिषदेत निवेदने दिली, परंतु प्रशासनाने कोणती दखल आजपर्यंत घेतली नाही. म्हणून 11 एप्रिल 2022 रोजी उपोषण करण्यात आले. तेव्हा मुख्याधिकारी दीपक मोरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यासाठी नगर परिषदकडून कारवाई सुरू केली असल्याचे सांगितले होते व सदर कामाची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली व कंत्राटदारासोबत करारनामा करून पत्र देण्यात आले आहे असे आश्वासन दिले. परंतु ही फक्त कागदोपत्री पुरती कारवाई केली म्हणून 12 एप्रिल 2023 ला सुद्धा उपोषण करण्यात आले. तेव्हा सुद्धा 3 महिन्यात बाबासाहेबाचा पुतळा बसविण्याचे आश्वासन देण्यात आले. असे करून गेल्या 10 वर्षापासून फक्त आश्वासन देण्यात आले म्हणून सामाजिक कार्यकर्ते सागर अंभोरे व मिलिंद खंडारे यांनी प्रशासनाचा विरोधात कारंजा नगर परिषद प्रशासनाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा बसविणे आणि सौंदर्यीकरण कामात दिरंगाई करणे आणि ढिसाळपणा केल्या प्रकरणी प्रशासनाला जागे करण्याकरिता प्रशासनाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते सागर अंभोरे व ॲडव्होकेट मिलिंद खंडारे यांची जनहित याचिका उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारत देशावर अनंत उपकार आहेत. देशातील सामाजिक न्यायाचे ते खरे शिल्पकार आहेत. आज देशात जो सामाजिक बदल घडून आला आणि भारतात जी सामाजिक क्रांती झाली त्याला बाबासाहेब यांनी लिखित स्वरूपात केलेले काम कारणीभूत आहे आणि मी आंबेडकरी चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून माझी राजकीय कारकीर्द सुरू केली आणि नगर परिषदेचा उपाध्यक्ष असताना या चौकाची निर्मिती केली. त्यात मला अनेकांनी सहकार्य केले आहे आणि तेव्हापासून या चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवावा अशी मागणी आहे. तेव्हा नगर प्रशासनाने जयंती पूर्वी पुतळा बसवावा. उस्मानभाई गारवे, माजी नगराध्यक्ष कारंजा नगर परिषद आणि विकास असा विचार करता केवळ कमिशनखोरी दिसते आहे. शहरातील मुख्य मार्गावर असलेले महापुरुषांचे पुतळे हे इतिहासातील मोठी धरोहर आहे आणि या इतिहासाचे जतन करणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे, ते पार पाडले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बनविणे आणि चौकाचे सौंदर्यीकरण करून कारंजा शहराच्या इतिहासात भर टाकावी. किशोर मानकर.
प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.